मंडळी नमस्कार. ABC news मराठीमध्ये मी उत्तम कुमार आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करतोय आज सादर झालेल्या अर्थसंकल्पाविषयी. सकाळी आपल्या देशाच्या अर्थमंत्री माननीय निर्मलाजी सीतारामन यांनी आपल्या देशासाठी आगामी वर्षासाठी अर्थसंकल्प सादर केला आणि वेगवेगळ्या चर्चा, त्यावरती वेगवेगळी मतमतांतर, वेगवेगळी विश्लेषणं सुरू झाली. कुठल्या घटकाला काय मिळालं, कुठल्या क्षेत्राला काय मिळालं, की कुणाला किती तरतुदी केल्या गेल्या, कुणाला किती निधी मिळणार, कुणाचा किती विकास होणार आणि कुणाचं काय, अशा सर्वच अंगानं या विषयावरती चर्चा सुरू झाली आणि आपणही त्यावरती मतमतांतर आणि विश्लेषणात्मक भाग तयार केले. याही भागात आपण अशा एका व्यक्तीला, अशा एका हस्तीला निमंत्रित केलंय चर्चा करण्यासाठी, ज्या महिला चळवळीमध्ये अत्यंत अग्रणी अशी व्यक्ती आहे, पतसंस्था क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये अतिशय नावाजलेलं असं नाव आहे आणि ज्यांचा सहकार क्षेत्रामध्ये, महिलांच्या संघटनाच्या क्षेत्रामध्ये अतिशय दबदबा आहे, अतिशय मोठं नाव आहे. ते नाव आहे प्रतिभाताई कांचन. मी सर्वप्रथम प्रतिभाताईंचं या शो मध्ये मनापासून स्वागत करतो. नमस्कार प्रतिभाताई.
नमस्कार.
आपण अर्थसंकल्पावर चर्चा करणार आहोत. अर्थसंकल्पावर चर्चा करण्याच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला विचारू इच्छितो, निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या अर्थसंकल्पाच्या पोतडीमध्ये बरंच काही दिलं, महिलांसाठी काय दिलंय, काय द्यायला हवं होतं असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी महिलांसाठी खूप चांगल्या प्रकारे अर्थसंकल्पात तरतूद केलेली आहे. महिलांना ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे, म्हणजे छोटे छोटे मिनी मायक्रो फायनान्स जे आहे त्यामध्ये त्यांनी महिलांवर जास्त भर दिलेला आहे आणि त्यांनी बँकांना जी कमी व्याजदर देण्याची जी सूट दिलेली आहे ती मला फार आवडली, कारण मी दुपारपासून अर्थसंकल्प पाहत होते आणि महिलांचा आत्मविश्वास या गोष्टींमुळे वाढेल की ज्या महिलेला स्वतःचा व्यवसाय चालू करायच्यासाठी पहिल्यांदा खूप त्रास व्हायचा, आता त्या महिला अगदी इझिलीपणे बँकेमध्ये जात आहेत आणि शासनाच्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत त्या त्या सगळ्या, म्हणजे स्किल डेव्हलपमेंट असेल किंवा छोटे छोटे व्यावसायिकांसाठी आमचा कृषी विभागामध्ये गायगोठा असेल, पोल्ट्री असेल, त्याचप्रमाणे महिला औद्योगिक धोरण त्यांनी खूप चांगल्या प्रकारे राबवलेलं आहे. जसं त्या जेव्हापासून अर्थमंत्री आहेत तेव्हापासून महिलांच्या कारकिर्दीमध्ये फार चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे.
अगदी बरोबर म्हणालात ताई तुम्ही की महिला महिला असल्यामुळे, महिला अर्थमंत्री असल्यामुळे महिलांसाठी त्यांनी तरतूद केली असं तुमचं विधान आहे.
औद्योगिक क्षेत्रामध्ये
अगदी बरोबर आहे. तुम्ही पतसंस्था क्षेत्रामध्ये देखील बरीच वर्ष कार्य करत आहात. पतसंस्थांसाठी म्हणजे सहकार क्षेत्रासाठी किंवा लघु उद्योगांसाठी त्यांनी काय तरतुदी केल्या?
लघु उद्योगासाठी जर सर विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये लघु उद्योग जास्तीत जास्त निर्मिती होण्याची गरज आहे, कारण नोकऱ्या ह्या पहिल्यासारख्या मिळत नाही. त्यामुळे स्किल डेव्हलपमेंट, माझ्याही डोक्यात एक विचार आहे की महिलांना स्किल डेव्हलपमेंट त्यांच्यासाठी मला राबवायचे. 1000 महिलांना ज्या पद्धतीने त्यांना बाहेर जाऊन जेवढे पैसे मिळणार नाही तेवढे घरगुती व्यवसायातून कसे मिळतील याकडे सर माझं जास्त लक्ष आहे. आता उन्हाळा येत आहे, त्यामुळे आमचा हा एरियामध्ये महिला कुरडया, पापड, घरगुती पदार्थ जे समजा सांडगे, असे छोटे छोटे जे वार्षिक जे वर्षभर टिकणारे पदार्थ असतात ते करत असतात. त्यासाठी मी जास्तीत जास्त त्या महिलांना कर्ज पुरवठा करण्याचा विचार करणार आहे. डेअरी प्रोडक्टला जास्त डिमांड आहे सर. आमच्या उरळी कांचनमध्ये शंभू महादेव डेअरी आहे, माझ्या भाच्यानीच चालू केलेली आहे, आमचीच डेअरी आहे. तर या डेअरीच्या माध्यमातून अनेक महिलांना आम्ही रोजगार देतोय. या रोजगाराच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे त्यांना त्यांना त्यांच्या कामाचाही मोबदलाही मिळतोय आणि त्या महिलाही समाधानी आहेत.
बरोबर आहे. लघुउद्योगांच्या माध्यमातून मिळालेल्या तरतुदींमुळे आणि निधींमुळे महिला स्वयंपूर्ण होण्यास, त्यांना हातभार लागण्यास, त्यांचं कुटुंब, त्यांचा संसार उभा राहण्यासाठी खूप मदत होती असं तुमचं म्हणणं आहे.
हा,
मला या अनुषंगाने तुम्ही सहकार क्षेत्रामध्ये बरीच वर्ष कार्यरत आहात ताई. या वर्षी हे संपूर्ण वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं केलं जातंय.
बरोबर.
पण अर्थसंकल्पामध्ये सहकार क्षेत्राला ज्या अपेक्षा होत्या, सहकार क्षेत्राला जेवढी भरीव तरतूद करणं अपेक्षित होतं, तशी काही झालेली दिसत नाही.
हम्म हम्म.
तुमचं मत काय?
सर तसं म्हणता येणार नाहीये, कारण आमच्या महिला बँकेपर्यंत पोहोचत नाहीत. बँकांपर्यंत पोहोचायला सुद्धा आमच्या महिलांना बेसिक नॉलेज लागतं सर. आता जरी वरून योजना राबवल्या तरी आपल्या इथल्या समजा महाराष्ट्र बँक असेल, पीडीसी बँक असेल, सहकारी असेल, बँक ऑफ इंडिया असेल, स्टेट बँक असेल, अनेक बँकांमध्ये महिलांसाठी भरघोस तरतुदी शासनाने केलेल्या आहेत.
हं,
फक्त महिलांनी तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आत्ताच मी एका काल व्हिजिट देऊन आले की गाय गोठ्यासाठी जवळजवळ 15 लाखाचं त्यांनी लोन केलेलं आहे. चांगल्या प्रकारे त्यांनी गायगोठा चालू केलेला आहे. त्यांचं रोजचं डेअरीलाच 25 लिटर सकाळी, 25 लिटर संध्याकाळी दूध जात आहे.
हं,
एक माधुरी मचाले म्हणून माझी एक कार्यकर्ती आहे, तिने खूप चांगल्या प्रकारे हा प्रोजेक्ट राबवला आहे.
हं,
अर्थसंकल्पामध्ये महिलांना जास्तीत जास्त सूट दिलेली आहे, त्याचा मला फार अभिमान आहे. फक्त एकच आहे की जी अर्थ कृषी विभागाला जे जास्त जीएसटी लागते सर, ती थोडी कृषी विभागाच्या बाबतीत जीएसटी कडे जरा शासनाने लक्ष द्यावं, गव्हर्नमेंटने लक्ष द्यावं.
हं, हं, हं,
कारण खतं जी आहेत ती प्रमाणापेक्षा जास्त महाग झालेली आहेत.
हं,
मी सर स्वतः बीएससी हॉर्टिकल्चर असल्यामुळं मला प्रत्येक गोष्टींवर माझं लक्ष असतं, कारण खतांशिवाय शेती उत्कृष्ट होऊ शकत नाही.
हं, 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 हं.
मी माझ्या शेतामध्ये जवळजवळ 90 टन ऊस काढलेला आहे, त्यामुळं खतं टाकल्याशिवाय उत्पादन वाढ होत नाही. त्यामुळं जी जीएसटी आहे ती थोडी खत.
नाही ते तुम्ही अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडताय ताई.
औषधांवरती जीएसटी.
शेती क्षेत्राला खतं शिवाय काही पर्याय नाही आणि खतांसंदर्भात जास्त लक्ष घालायला पाहिजे. पण या अर्थसंकल्पामध्ये
हो, शासनाने शासनाला माझी
सरकारनं युरिया जो आपण मागवत होतो, युरिया आयात करत, तर त्या संदर्भातलं देखील धोरण आखलंय की तो करायला लागू नये आणि देशांतर्गतच त्याचं उत्पादन व्हावं.
हा. हम्म. हम्म. बरोबर. आणि माझं एक दुसरं मत आहे सर, हे बंद पडलेले जेवढे जेवढे कारखाने आहेत ते सरकारने ताब्यात घ्यावे. म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना जो 20 वर्षापूर्वी आमचा शेतकरी राजा आहे, जो शेतकरी राजाला भरघोस ऊसातून, ऊसाशिवाय दुसऱ्या कुठल्याही पिकातलं उत्पन्न नाही सर. त्यामुळे जे बंद पडलेले कारखाने आहेत त्या बंद पडलेल्या कारखान्यांकडे शासनाने ते ताब्यात घ्यावेत कंपल्सरी.
हं, हं,
आणि गोरगरीब जे शेतकरी आहेत, जे छोटे बागायतदार आहेत, त्या छोट्या बागायतदारांचं कुटुंब हे संपूर्ण सर शेतीवर अवलंबून असतं. त्याला दूध व्यवसाय, आमचं स्वतःच जवळजवळ 18 ते 20 लिटर, 20,000 लिटर दूध असायचं. आम्ही, माझे मिस्टर महादेवराव कांचन जिल्हा परिषदेचे सदस्य 2 वेळेस होते. आमच्या या विभागात त्यांनी खूप चांगल्या प्रकारे डेअरी सुरू केलेली आहे. आदरणीय कैलासवासी नारायणराव भोर, माझ्या वडिलांनी श्रीकृष्ण डेअरीची स्थापना 25 वर्षापूर्वी चालू केलेली होती.
हं, हं, हं.
त्यामुळे ती आज चांगली चालवली आहे. अजूनही ती डेअरी आम्ही कोलॅप्स केलेली आहे माझ्या नंदेच्या मुलाला. आम्ही चांगल्या प्रकारे आज आमचं जवळजवळ 5,000 लिटर आता दूध चालू आहे आणि बाय प्रॉडक्ट चालू आहे. तर माझी अशी शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही बाय प्रॉडक्टच्या मागे लागा. तुम्ही नुसतं शेण काढत बसू नका.
हो.
तर तुमच्या दुधाच्या माध्यमातून तुम्ही पनीर असेल किंवा मलाई असेल किंवा वेगवेगळे पदार्थ असतील, तूप असेल, या बाय प्रॉडक्टच्या मागे लागा. आणि शेतकऱ्यांना मला एक अत्यंत कळकळीने महाराष्ट्रातल्या सगळ्या सांगायचंय की तुम्ही जमीन विकायच्या भानगडीत पडू नका.
हं,
जर तुम्ही जमीन विकला तर पुढच्या पिढीला तुमचं काही राहणार नाही.
हं,
तर तुम्ही आहे ती शेती उत्तम प्रकारे पिकवा.
हं,
आमच्या उरळी कांचनच्या परिसरात 10-10 गुंठ्यात, 20-20 गुंठ्यात अगदी म्हणजे छोटे छोटे जे शेतकरी आहेत सर, ते छोटे छोटे शेतकरी चांगल्या प्रकारे शेती, उत्तम शेती करतायत.
हं,
मग पुदिना असेल, आमच्या इथला पुदिना मुंबईला जातो, कोल्हापूरला जातो, सोलापूरला जातो.
हं, हं,
त्यांनी फिक्स रेट ठरवलेले आहेत. एकेका शेतकऱ्याचा रोजचा 500 ते 1000 पुदिना जातो. असे छोटे छोट्या व्यावसायिकांना आम्ही जास्तीत जास्त कर्ज पुरवठा करायचा प्रयत्न करते मी.
हं,
आणि माझ्या डोक्यात एक आहे की जे आमच्या या परिसरात जवळजवळ 5,000 दुकानं आहेत या 5-25 गावात, तर सर्व दुकानदारांना आम्ही त्यांना भांडवल देण्याचा मी प्रयत्न करते.
हं, हं, हं,
त्यांना जे बाहेरच्या सावकारांकडून जी त्यांना कर्ज घ्यायची पद्धत होती ती मला मोडून काढायची आणि त्यांना बँकांमध्ये जाऊन कर्ज कसं घेता येईल आणि त्यांचं सिबिल कसं चांगलं राहता येईल याकडे सर माझं जास्त लक्ष आहे.
हं.
व्यवसाय कुठलाही असू द्या सर.
ताई, तुम्ही अगदी बरोबर आहे. शेती क्षेत्राविषयी तुम्ही बोलतात, अर्थसंकल्पासंदर्भात आपण चर्चा करत असताना मला एक शंका विचारावी वाटते, की महिलांविषयी तुम्ही आता सांगितलं, महिलांना चांगल्या योजना आहेत, सरकार खूप काही करतंय महिलांसाठी वगैरे वगैरे सगळं ठीक. पण बऱ्याचशा योजना अशा असतात की सरकार त्याच्यावरती निधी खर्च करतं, म्हणजे शिलाई मशीन असेल किंवा इतर काही वस्तू असतील त्या दिल्या जातात, परंतु त्या योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. तर अशासाठी काय करायला हवं? महिलांच्या संघटना म्हणून तुमचं जे संघटन मोठं आहे, तुम्हाला काय वाटतं याविषयी?
मला असं वाटतं सर, त्या महिलेची पूर्णपणे चौकशी करूनच त्या महिलेला दिलं पाहिजे. समजा शिलाई मशीन असेल किंवा पिठाची गिरणी असेल किंवा एखाद्या छोट्या व्यवसायासाठी त्या महिलेला खरंच गरज आहे का, आणि तिची कार्यक्षमता ओळखून त्या महिलेला ते वाटप झालं पाहिजे. समजा जे मशीन ज्या महिलेला मशीन कामच येत नाही तिला शिलाई मशीन देऊन उपयोग नाही सर. किंवा ज्या महिलेला पैसे कमवण्याची इच्छाच नाही तिला न देता जिला खरंच गरज आहे आणि जिची मुलं ही शाळा शिकतायत आणि ती स्वतःचं कुटुंब अगदी खंबीरपणे चालवतील अशाच महिलेची निवड करावी.
खरंय. हं, हं, हं,
त्यासाठी शासनाने एक नियोजनबद्ध कार्यक्रम राबवावा.
हं,
त्यासाठी असे मोठे मोठे असिस्टंट ठेवावे गावोगावी, म्हणजे समजा ग्रामसेवक असतील किंवा तलाठी असतील किंवा ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यांनी त्यांच्या ओळखीच्या लोकांना न देता खरोखर इकॉनॉमिकली बॅकवर्ड जी महिला आहे, म्हणजे दारिद्र्य रेषेच्या खालची, त्याच महिलेला द्यावं, असं माझं प्रामाणिक मत आहे.
हं, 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 हं. अगदी अगदी बरोबर मत मांडलं ताई तुम्ही.
आणि सर
अ,
तुम्हाला सांगते सर, जीवनामध्ये जर तुमच्याकडे अर्थ असेल तरच जीवनाला अर्थ असतो. पैसा फार महत्वाचा आहे.
खरंय, खरंय.
आजच सकाळी माझा एक कार्यक्रम झाला, त्यात मी सांगितलं महिलांना की दररोज तुम्ही तुमची 500ची तरी नोट स्वकमाईची कमवा. मग शिलाई असेल किंवा वेगवेगळ्या उद्योगातून असेल, स्वतःचे पैसा फार महत्वाचा असतो सर. मला महाराष्ट्रात, तमाम महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना सांगावं असं वाटतं की कुणापुढेही दे माय करायची तुम्हाला गरज येऊ देऊ नका. तुम्ही तुमचं स्वतःचा उद्योग व्यवसाय करा. ज्यांना सर तुमच्या माहितीसाठी सांगते, शेळीमध्ये उत्पादनात सुद्धा इतका पैसा आहे. आमच्याकडे गोट प्रोजेक्ट आहे, तुम्ही एकदा बघायला या. नवनाथ दरेकर म्हणून आमचा एक कार्यकर्ता आहे, त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे गोट प्रोजेक्ट केलेला आहे.
हं, हं.
तुम्हाला सांगते, पोल्ट्रीचे सुद्धा आमच्या उरळी कांचनच्या परिसरात चांगले प्रोजेक्ट आहेत. तर आमच्या ज्या महिलांनी आहे ते स्वतः त्यांनी त्यात उतरायला पाहिजे. त्यांनी टीव्हीच्या बाकीच्या मालिकांच्या न नादी लागता स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण करायला पाहिजे.
खरंय, खरंय.
त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ सर त्यांनी कामासाठी घालवला पाहिजे.
अगदी बरोबर.
तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला माझी नम्रतेची विनंती आहे की ज्या घरातली स्त्री काम करेल ते घर कधीही कर्जबाजारी राहणार नाही.
अगदी महत्त्वाचा मुद्दा मांडला ताई तुम्ही, की अर्थ जे असल्याशिवाय जीवनाला अर्थ नाही आणि कष्टाशिवाय पर्याय नाही. तरच सगळ्यांच्या जीवनाला आणि सुखसमृद्धी यायला वेळ लागणार नाही. अगदी बरोबर मुद्दा मांडताय. मी शेवटचा प्रश्न विचारतो, की अर्थसंकल्पामध्ये महिलांना बऱ्यापैकी तरतुदी केल्या जातात, महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी केल्या गेल्या. त्यांनी एक योजना आणली आहे, की सरकारी शाळांमध्ये आता ब्रॉडबँड वगैरे देणार. पण अनेक सरकारी शाळांच्या इमारती खराब आहेत, तिथे मुलं जात नाहीत. तर याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अत्यंत दयनीय अवस्था आहे सर. महाराष्ट्रातल्या असेच काही तालुके आहेत की तिथं मुख्याध्यापकच नाहीत सर.
हं, हं.
त्यामुळे शिक्षकांना सगळी इतर सगळी कामं करावी लागतात आणि शिक्षणाकडे जो दर्जा आहे त्यामुळे ऑटोमॅटिक दर्जा हा ढासळत चाललाय. शासनाने ज्या ठिकाणी पट व्यवस्थित असेल तिथंच शाळा उघडावी आणि असे शिक्षक पाहिजे की ज्यांना टाइम टू टाइम येण्याचे. मी ज्यावेळेस माझे मिस्टर जिल्हा परिषदेवरती सदस्य होते सर, त्यावेळेस मी स्वतः आमच्या परिसरामध्ये चेकिंगला म्हणजे भात त्यावेळेस द्यायचे, तर भात चेकिंगला मी स्वतः जायची. काही काही शाळा उत्तम प्रकारे मुलांना भात देतात आणि
त्यामुळेच मी मुद्दा तिथेच येतो, की एवढं सगळं दयनीय अवस्था असताना आता ब्रॉडबँड देणं जास्त गरजेचं आहे, की या पायाभूत सुविधा पहिल्यांदा उभारायला पाहिजे?
या पायाभूत सुविधांकडे शासनाने लक्ष द्यावं. सर तुम्हाला सांगते, शिक्षण मंत्री हा म्हणजे स्वतः शिक्षकच पाहिजे, कृषी मंत्री हा स्वतः कृषी BSc MSc पाहिजे की त्याला संपूर्ण कृषीचं ज्ञान पाहिजे.
हं.
अर्थमंत्री ह्याची सुद्धा स्वतःची बँक पाहिजे, तरच तो व्यवस्थित काम करू शकेल, असं माझं प्रामाणिक मत आहे.
खरं आहे. <chuckles>
महाराष्ट्राला माझं एकच सांगणं आहे की ज्या प्रकारे ज्या घरातील महिला आणि संपूर्ण कुटुंब ज्यावेळेस काम करेल त्या घराला कधीही कर्जाची गरज लागणार नाही, ते आपले ठेवीदार असतील. आता माझंच उदाहरण सांगते सर, आमच्या घरातली सगळी माणसं काम करतायत, त्यामुळे आज आम्ही अस्मिता इंटरनॅशनल स्कूलची स्थापना केली, फार्मसी कॉलेज सुरू केले, तुम्हाला सांगते नर्सिंग कॉलेजचा प्रस्ताव दिलेला आहे.
अगदी बरोबर, अगदी अगदी बरोबर.
चांगल्या प्रकारे 100% रिझल्ट माझ्या शाळेचा आहे सर. महाराष्ट्रातली एकमेव CBSE ची सुद्धा आम्हाला परमिशन मिळालेली आहे.
हं, हं.
माझं एक स्वप्न आहे की महाराष्ट्रातली एकमेव शाळा की गोरगरीब मुलांना आणि ज्यांची खरंच इकॉनॉमिकली परिस्थिती नाही अशा मुलांसाठी आपण शाळा काढलेली आहे सर. आणि तुम्हाला सांगते 90%, 50% तर जाऊ द्या, 80 ते 90%च्या मुलांना फक्त फी अभावी साध्या शाळेमध्ये जावं लागतं. म्हणून मी माझ्या शाळेचा रिझल्ट हा 100% ठेवण्याचा प्रयत्न करते. अस्मिता इंटरनॅशनल स्कूल उरळी कांचन इथे आपली शाळा चालू झालेली आहे. गेले 5 वर्ष सतत 100% रिझल्टचा आपण रेकॉर्ड आहे.
मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की शेतकऱ्यांनी अशा शैक्षणिक क्षेत्रात उतरावं.
अगदी
अगदी छोट्याशापासून मोठ्या कॉलेजपर्यंत शेतकऱ्यांनी उतरावं आणि आपलं मुलं आणि त्याचबरोबर समाजाचंही आपण देणं लागतो याचं सर्वांनी भान ठेवावं सर. आपली जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचं जतन करावं. आजच आमच्या शाळेमध्ये गणेश जयंतीच्या माता पिता म्हणजे
प्रतिभाताई, आपण अर्थसंकल्पाच्या निमित्ताने अनेक विषयांना स्पर्श केला, अनेक विस्तृतपणे भूमिका मांडली. अतिशय सडेतोड आणि परखड अशी भूमिका अर्थसंकल्पाच्या निमित्ताने आपण मांडली. त्याबद्दल ABC news network मराठीतर्फे आपल्या मला मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आपला बहुमूल्य वेळ दिला त्याबद्दल thank you.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.